आपला देश स्वतंत्र होण्यापूर्वी 27 वर्ष म्हणजेच 1920 साली ब्रिटिश राजवटीच्या काळात आपला समाज एकत्र राहावा या दूरदृष्टीनं पंचक्रोशीतील त्यावेळच्या काही दैवज्ञ समाजबांधवांनी दहिवली इथे श्रीराम मंदिराची उभारणी केली. त्याचं हे 105वं वर्ष. काही पुरातन मंदिरांपैकी एक म्हणून ओळखले जातं. त्यावेळी विधिवत पूजा अर्चा करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेल्या या पुरातन मंदिरात भाविक भक्त नित्यनियमानं दर्शनासाठी येत असतात. 105 वर्षांपूर्वी श्रीराम जन्मोत्सवाची स्वखर्चानं संपूर्ण जबाबदारी स्वीकारलेले घुमरे कुटुंबीय आणि दैवज्ञ पंचायत पंचक्रोशी दैवज्ञ समाज ट्रस्टच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं सकाळी काकड आरती, महापूजा, अभिषेक, श्रीराम जप, श्रीराम जन्मोत्सव, श्री मोरेश्वर घुमरे यांचं कीर्तन, महाप्रसाद, रामरक्षा, रामपाठ, रात्री श्रीरामाची पालखीतून मिरवणूक आदींचं आयोजन करण्यात आलं. आज या पुरातन मंदिरातील पुरातन श्रीराम, लक्ष्मण, सीतामाईंच्या मूर्तींचं दर्शन घेऊन त्यांच्या चरणांशी नतमस्तक होतात. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.